नमस्कार मित्रांनो, बाण आणि मी हे मेंढराकडं दोघं जण आम्ही. तर आता चारीत चारीत परत आम्ही कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी जाणार आहे मेंढरा घेऊन. तर किसन राहिला आहे बिराडावर, जरा दळानं घेऊन जाणार आहे आणि आपलं काय तेल मीठ सामान आणायसाठी तो थांबला बिराडावर. वर लागून वर लागून इकडं भाजीपाला लावलाय. तर आपल्याला इथून आता एक कर्नाळा किल्ला एकदम जवळ दिसतोय. ती वरती काय दिसतंय?
हा आऊस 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 केल्या त्यांनी ते राहायला घर त्यांची.
हा, त्याला आवसा किंवा गोबा म्हणायचं. आदिवासी समाजाचे लोक ते एकदम मस्तपैकी गावात कापून आणतात आणि मग त्याचं कूड बनवतात.
कूड बांधवायचं आणि मग त्याची घरं बांधायची त्यांनी. आणि मग त्याच्या दिवस संध्याकाळचं झोपलं तर उपकाय येते त्याच्यात. त्या असल्या ठिकाणी पण घराला काय करता आपल्या
अशी मस्तपैकी सारावलेली असतात.
उभा असतील त्याच्यात. आणि एकदम अशी माती टाकून भुई चिपून मग सारावत्यात.
वाह,
भुई अशी टेचत्यात आधी आणि एकदम फरशी सारखा असं तुपू भरून घ्यावं असा जागा करतात.
काय शिवाय चालले?
मल्हारचा लगाम हे
किती दिवस लागाम शिवाय चालले?
आवड तसं आता शिवायचं म्हणलं होते दोन दिवसात बी पुरा होईल की, पण त्याला टाइम नसतो का नाही गावात आपला.
हा,
आता वाड्याचा येतो तो उद्या तिथं वाड्याची दररोज उठ मजल आहे ना, त्याच्यामुळे शिवाय गावात नाही. नाही तर ते काय एक दोन दिवसातच काम आहे, पण त्याला आठ दहा दिवस लागतात या एक दोन दिवसाच्या कामाला. आता या कड्या हाय तर याला हे लावून घ्यायच्या पट्ट्या, एवढी कानपट्टी आणि अजून ह्याची कपाळपट्ट्या शिवायच्या ते दोन, अजून दोन शिवायच्या असल्या.
बरेच दिवस झाले काम दिसतंय आम्हाला.
हा बरेच दिवस झालं चाललंय.
हा,
ठीक आहे, एवढं केलं ना, पाताड केली तयार. पाताडीच्या बी आता फक्त कड्या राहिल्या जोडायच्या.
त्याचा सरजाम करायला बरेच दिवस घालवला तुम्ही.
मल्हारचं वय मग आता ते नवीन आहे म्हणल्यावर नव्याला नवन केलं पाहिजे ना.
हा,
आणि समजा आपण लय तर लय महिनाभर शिवू त्यांचं त्याचं सरजाम, पण ते दहा वर्षाचं पंधरा वर्षाचं म्हणलं तरी सोबत आहे ना आपली, असं नाही म्हणून मग जाय ना गेला एक महिना त्याच्यात तर त्याचं काम करण्यात.
हम्म.
आता या पट्ट्या लावून घ्यायच्या अशा.
ऊन लागतच नाही माझं इथं.
हा ऊन नाही लागत इथं, म्हणजे आता ह्यो ठिकाणच गारव्याचा आहे, निसर्ग सौंदर्य असा सौंदर्य का सौंदर्य म्हणायचं,
हा, निसर्ग सौंदर्य अगदी इथं
गारव्याचा आहे गारव्याचा.
गाऱ्याचा लोक येतात इथं कर्नाळा किल्ल्यावर पर्यटक म्हणून, पर्यटक ठिकाणाची.
हा
तर आम्हाला मेंढरा मागा जो पर्यटकाचा आनंद घ्यायला भेटतोय.
उलटा चांगला आनंद आहे उलट. हे असा आनंद भेटतच नाही आपल्याला कुठं उलटा जास्त. कवा तरी जे असा झाडा जंगलात आलं तरच ह्यो आनंद घ्यायला भेटतोय. आता ह्या कड्या अशा जोडायच्यात मला, एक शिकून जोडली की एक शिकून अशी जोडली की झाला लगाम तयार. आणि मग त्याला दोन पट्ट्या अजून अशा शिवायच्यात, ह्याच्या वारी शिवायच्यात, इथं एक आणि इथं एक. मग वक्केच मग कुठं गोंड, मग कुठं फुलं, मग कुठं डुलं. कुठं चालले वाटतं मोर.
तर जसा बैलाला आपण येसन होतो, गायला येसन होतो, तशी गोड्याला लगाम वावला की गोडा कसला पण आकाळतो असा असतो. त्यासाठी की आपल्या महिला आपल्या गोड्याचा लगाम, गोड्याचं सगळ्या विविध काय वस्तू असतात जे त्याला बोजा घालताना सगळा सरजाम लागतो, तो सरजाम सगळा आपल्या घरच्या घरी शिवतात, तयार करतात. तर आता मेंढर पण निघाले ते मोर बरं सगळं लांब जायचे खोंड्यामध्ये बारा अजून.
चला पुढं काय आता. हा बार काय ते
बारकं काय म्हणते, माग राहिलंय, हू माग राहील बघ.
बर बर इशारा देऊन मोरा घेते ना.
हा हा हू वा कोकणामध्ये इकडं ह्या होळा म्हणजे डोंगरातनं येत्यात वरनं. ही होळ तर लय लांबून आलेली, एकदम कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी आलेली आहे. लक्ष ठेवून मग वा. तर मेंढर झाडपाला खात पाणी पेत चालली तय. बाण आहे मागा पासारीला आणि मी बोलावतोय मोर.
रानया वनामध्ये व मेंढ्या चारीत रानामध्ये व मेंढ्या चारीत रानामध्ये व मेंढ्या चरत्या जंगलात व मेंढ्या एक्या पराईच व माझा पासारी लई शानाव. रान शेंड्याच्या सांगी खुनाव, रान शेंड्याच्या सांगी खुनाव. मुंजा बोकड दाढी वालाव, माझा पासारी बेडी वालाव, माझा पासारी बेडी वालाव. काठी कवा काढायची
झाला ना अजून
लगाम झाला की झाला आता.
लगाम?
हे काय ते लावून झाला आता त्याला पट्ट्याला शिवायच्या राहिला. आता त्या पट्ट्याला लागल दोन दिवस, दोन पट्ट्याला दोन दिवस लागते.
होय असं ना.
ठीक आहे, पुराच केला त्याला आज.
हे काय असा
झालं ना ओके मध्ये.
ओकेच झाला आता. हे काय गोड्याच्या तोंडात घालायचा असा.
आता हे गोड्याचा ब्रेक असेल नाही का?
हा ब्रेक घालायचा. ह्या कड्या अशा लावून घेतल्या, तयारच झाला आता.
हा,
आता हिथं एक आणि हिथं एक पट्टी लावायची आणि मग गोंड्या बिंड्या कुठं काय करायचं असलं आपल्या मनाने तर बनवायचं त्याला.
जसा बैलाला येसन असते, <laughs> जशी बैलाला येसन, हा
असं तोंडात घाल. कानाच्या पट्ट्यावर का, आणि हिथं एक पट्टी असते आणि परत हिथं एक असते, हिथं अशी नाकाच्या वर, आणि इथं कपाळावर एक असते, अशा दोन पट्ट्या असतात.
हा, जशी बैलाला येसन तसं गोड्याला लगाम किंवा सायकलीला ब्रेक असतो तसा हे ब्रेकच आहे मोटरसायकलीला, आपल्या सर्व गाड्यांना ब्रेक असतो तसा ह्यो पण गोड्याचा ब्रेक आहे ना, तर गोडा एकदा गोड्यावर बसल्यावर काय ब्रेक लागायचाच नाही गाड्या, <laughs> तरच घोडा उभा राहील.
हा मग काय, मग काय हे वळलं तरच उभा राहील ना
तर ह्यो मस्त बाकी बाणाने ब्रेक शिवला आता लगाम सगळा दाखव की लगाम कसा काय.
सगळं. हे काय त्याला हे मोर द्वारे आहेत अशा, ही दोरी पहिलीच आहे.
हा
आता ह्याला परत एक पुरतावन लावायचं थोडस.
ब्रेकच्या ना
हा मग झालंच तयार. आणि काय
मस्त बाकी अगदी बाणाने हो घोड्याचा लगाम आपला मेंढराच्या मागा मागा शिवलाय. तर मेंढरा पण चांगली चरती ते अशी बामसामीचा पाला ये अगदी आवडीने खाते.
शिवाय लागतंय असं काय काय मग काय झाडपाला बाम साम.
दिवसभर अगदी थंडगार वाटलं नाही का या खोंड्यात?
हा ना वाटलं लय वाढ म्हणजे कसलं ऊन कसं लागलं हेच कळलं नाही.
हा बरं वाटलं, कारण चौकून सगळं डोंगरानं जंगलच आहे जणू का ह्या डोंगराला हिरवीगार चादरच या डोंगराने पांघरल्यागत झाली.
हा चादरच आहे.
<laughs> हा
हेच आहे आपला निसर्ग म्हणजे हिरवागार असला तरच
निसर्गरम्य ठिकाण, थंड हवेचं ठिकाण.
नाही, पण त्याला शोभा आहे, झाडा झुडपाला शोभा आहे. जिथं झाड नाही ना त्या रानाला शोभा नाही.
हम्म
आता खाडीत जर गेलं ना इकडं उरण साईडला तर झाडच नाही.
हा
नदीच्या कडेने काय चार दोन झाडं असते तेवढीच, नाही तर वावरात तर कुठंच नाही बघाय. ह्या टोकाला एक झाड गावलं तर आपल्या बिराडापाशी एक झाड दिसणार, एवढा अंतर मध्ये पडत. लय लांब लांब झाड आणि सावली तर कुठंच नाही गावाच्या पण.
झाडा झाड असेल तर जमिनीला शोभा, आपल्या धरतीला शोभा, आपल्या काळ्या मातीला शोभा.
हा मग आणि ते झाड म्हणजे एक
निसर्गाचं स्थान आहे डोंगर, हे निसर्गाचं स्थान आहे,
झाड नसलं तर आपल्याला पण नाही शरीराला ऑक्सिजन.
आपल्याला ऑक्सिजन भेटायचं नाही. <laughs>
तेच ना, मग त्या झाडामुळे तरी सगळं भेटतंय आपल्याला. आपला जीवन म्हणजे त्या झाडावरच आहे खरं तर.
तर बाणाने आज भाकर बांधून आणली. काय आणलंय भाकरी?
कारळाची चटणी वाटून आणली या.
होय,
हा गाय गाय आपली मेंढरा आली मोर निघून आणि मग म्हणलं आता काय कालवा न्यायचं, भूक तर लागल. मग आपली म्हणलं कारळाची चटणी वाटली खासा खासा वाईट पाट्याव आणि आणली.
दोन कांदा पण आणले नाही, चिंगळे आहेत. तर मस्त बाकी आज ही कारळाची चटणी आणि बाजरीची भाकर. वासच येतो इकडे चटणीचा, लाल भडक चटणी हा.
हम्म कारण ते वाटली ना पाट्यावर मी चांगली अगदी मीठ थोडेसे मसाला टाकला त्याच्यात आपला घरचा कालवणाचा आणि त्याच्यावर वाटली खसा खसा कारायला घेऊन.
अरे कांदा बुक्कीतच फोडला.
काय यंदा काढला
हे बाणाच्या वाटणीचा जरा कसं आहे, बुक्कीत कांदा फोडल्यानंतर त्या कांद्याला चव पण निराळी असते. ठीक आहे, तर या जेवायला बसतोय मस्त बाकी जेवाय. अगदी एकच नंबर चटणी, <laughs> खरंच एक नंबर आहे आजची,
लय गाय नाही वाटली, म्हणलं कसं काय लागते काय. पळता पळता दोन कांदे टाकले पिशवीत.
लय भारी चटणी झाली. कशी काय आजची चटणी मग?
चटणी तर लय भारी आहे, कांद्याला तर लय चव आहे.
होय, <laughs>
बुकीत कांदा फोडला की त्याला चव अगदी निराळीच असते.
चव निराळीची असते.
मेंढ्या थांबलेत का वर?
मस्त बाकी चटणी.
मस्त अशीच मेंढी येईल.
रान शेंडल लिमिटी
काय झालंय?
नरवा बालिंगा.
नारळ झाला बारीक आहे हो पडला.
चला मोर
चला मग काय
वा प्याला ती बाटल्या. वा चांगले मिनिट आता आम्ही चारले इकडं आणि आता माघारी फिरावलं ते. तर एकदम इथलं वातावरण बघायला गेलं तर एकदम थंडगार आहे, कारण इथं कसलं ऊनच लागत नाही आपल्याला, सतत सावलीचे. घातलं पाट्याची.
घातलंय काय काय त्यात टोल आहे आपला आणि त्या टोलात घातलंय.
हा हा, मस्त बाकी आता ते गळांगतीत घालून घेतले बाणाईनी.
दिसतंय.
ठीक आहे. रानात मिठी गेली की असं कोकर आपल्याला गळांगतीत घालायला लागतं. कधी एक मेंढरा येतात, कधी दोन येतात आणि मग दोघांनी दोन घालायची.
हा,
तर कमराला माझी शालच पुराणा म्हणजे तिचा तेडा बसत नाही.
त्याचं तोंड आत घालायचं म्हणजे काय होतं, मिंडीला दिसलं की मग आपल्या मागं सोडायचीच नाही मिंडी त्याची आई, म्हणून झाकून घेतलं त्याला पार तोंड बिन त्याचं.
तर बा नाही म्हणले मी घालते, तर म्हणलं घालतो. आता चालले ते चरत चरत मेंढर दब दो म्हटलं तो.
हार हो.
महिलांना सुद्धा आपल्या खांद्याला खांदा लावून काम करावं लागतं. तर आता फिरलोय आम्ही माघारी आणि संध्याकाळपर्यंत आपल्या बिराडावर आपण पोचू. तर बाणायचं काय चाललंय?
अहो इथं गेल्याचं झाड आहे, गेल्याचं गेलं एवढं काय पडलं, पण मेंढराने मोरे येऊन खाल्लं गावलं.
हा कसं असते
हे काय असं लय वर येते.
पाहिलं खरंच बिर गेळा औषधी आहे ना.
हा मग
तर बाणाई गेळ गोळा करते आणि गेळ औषधी असतात. काय औषधी असतात गेळ?
औषधी ना ते असं आपल्याला कुठं जखम झाली ना, म्हणजे जखम नाही मार लागला ना मुका, की काजू आंब्याची बी आणि गेळा उघडून लावत्यात किंवा गारसा आल्या ना अशा इथं अशा फुगत्यात बघा या गारसा, आणि ते उघडायचं आणि एक काजू आंब्याची बी अशा दोन्ही मिळून असं मस्त बारीक एक दगड घेऊन नाही तर पाट्या उघडायच्या आणि मग ते असं त्याचं मलमावाने असं लावायचं इकून गरसाला, लगेच दुखायचं थांबत्यात.
हा हम्म हम्म हा असं ना.
हा असं औषध होतं. आमचे आजी सारखी फोन करून म्हणजे फोन बिन लावला की म्हणते काय नको मला कोकणात गेळा घेऊन ये. <laughs> कारण त्यांनी म्हणजे पहिले औषध केलेले ना, अजून बी असं म्हणजे काय काय गरसाचं ते ऑपरेशन करतात, पण हे जर लावलं ना त्या फुगलेल्या की लगेच फरक पडतो.
<laughs>
हे काय मेंढराने खाल्लं काय काय
मेंढरा खात्री त्याला औषधी, त्यामुळं मेंढराचं शिराडाचं दूध हे वनस्पती औषधी असतं.
आता
<laughs>
<laughs> आता हे जे ना शेळ्याने खाल्लं ना की शेळ्याच्या तोंडात नेमकी बी पडत्यात, बी असते बी, हे असं उघडून नाही, असं उगाळ उगाळ एक बी असते एवढी एवढी, ती असते भारी.
हा. तर आता निघाल ते मेंढर संध्याकाळची बिराडावर. बाणाच्या गळांगतीत कोकरे आणि बाणाय बोलावते आता मोर. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. लोंबतोय लोंबतोय. धन्यवाद.